पोलिस मागे लागल्यात वाचवा झाल्यानंतर फोन करा विचारायला फोन करू नका झाल्यानंतर सुखरूप घरी पोहचवण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने पोलिसांच्या समोर देतो चिंता करू नका माझा काही वाकडे करू शकणार नाही आपला बस बसलाय सागर बांगल्यावर काही होत नाही आम्हाला लोकांना आम्ही असेच आवच इकडे असंच बोलतो कारण का आम्ही हिंदू म्हणून हिंदूंच्या बरोबर वड़ वड़ था था। जे उगाच वाकड्या आलेलो नाही या जिहाद्यांना हे जे काय हिरवे वळवळत आहेत ना सांगतो जागेवरच राहा जेवढे आहेत तेवढेच राह उगाच आमच्या अंगावर आलात ना उरले सुरले पण कसे साफ करायचे ना हे पण आमच्या धर्माने आम्हाला दाखवून दिलेलं आहे हे पण धर्माने दाखवून दिलं म्हणून जाता जाता एवढंच सांगतो किती हवा भरायची ह्याला पण मर्यादा आहे ऐक यानंतर हवा भरण्याची गरज भासली नाही पाहिजे बांधव हिंदू म्हणून तुम्ही सगळेजण आपल्या माता भगिनींना तुमच्या आहोत सरकार आहे विश्वास आजच्या निमित्ताने देतो आणि परत एकदा हिंदू आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आभार मानतो इतिहास थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आणि एकदा राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका